नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahesh Chirde Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर कसं आहेत सर्वजण? बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवायची इच्छा होती, पण माझी तब्येत बरोबर नव्हती आणि मला वेळही मिळत नव्हता. शाळेमध्ये खूप कामं लागले होते आणि त्यामध्ये तब्येत खराब होती. तर विचार करा की किती कठीण गोष्ट आहे मॅनेज करणे. तरी पण मॅनेज केलं. आता थोडी तब्येतमध्ये सुधारणा होत आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवत आहे, तुमच्यासोबत थोडं बोलायचं आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की माझं सिलेक्शन पवित्र पोर्टलमार्फत नांदेड वाघाडा महानगरपालिकेत एक विषय शिक्षक, गणित विज्ञानचा एक विषय शिक्षक, पदवीधर शिक्षक म्हणून झालेला आहे. आणि गणित आणि विज्ञान हे विषय मला तिथे दिलेले आहेत. हे सर्वांना माहितीच आहे. जे माझ्यापासून माझ्यासोबत आधीपासून जुळलेले आहे त्या सर्वांना माहीत आहे माझ्याबद्दल. तर जॉब लागली ही तर खूप चांगली गोष्ट आहे, पण मनात एक राहू राहू एक प्रश्न येतो आणि मनात एक दुःखसुद्धा आहे की टेट एक्झाममध्ये म्हणजे प शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी झाली, त्यामध्ये मला चांगले मार्क असूनसुद्धा स्वजिल्ह्यात, स्वतः जिल्ह्यात मी लागू शकलो नाही. याचे खूप मोठे दुःख आहे मित्रांनो. जॉब लागला, नोकरी लागली, नोकरी लागली याचा तर खूप आनंद आहेच, कारण सध्याच्या काळात गव्हर्मेंट जॉब लागणे, सरकारी नोकरी मिळवणे खूप कठीण झाले आहे. सरकारचे विक वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे येत असतात. तसे पंचावन्न साठ टक्केचा मुद्दा आला, त्याबद्दल बोलणारच आहे मी पुढे. तर गव्हर्मेंट जॉब लागली हे खूप चांगलं झालं. माझी इच्छा होती एक शिक्षक बनायची गव्हर्मेंट स्कूलवर, ती पूर्ण झाली. पण एक दुःखसुद्धा आहे मित्रांनो, मनात एक सलसुद्धा आहे की चांगले मार्क असूनसुद्धा मी स्वतःच्या जिल्ह्यात लागू नाही शकलो. याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे सरकारने ऐनवेळी आणलेला पंचावन्न टक्के साठ टक्केचा मुद्दा. आता हे काय नवीन नवीन नाही आहे, जुनाच मुद्दा आहे तो, पण सरकारने ऐनवेळी तो उकरून काढला. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिक्षक पात्रता परीक्षा, तो टी ई टी असो की सी टी ई टी असो, कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ओ बी सी असो, S C, S T, N T कोणतीही असो, पंचावन्न टक्के मार्क म्हणजे ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी मार्क आवश्यक असतात. तर ब्याऐंशी मार्क पकडा. आणि ओपन कॅटेगरीच्या खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना साठ टक्के म्हणजे नव्वद मार्क आवश्यक असतात. तर मला C T E T paper टूमध्ये अठ्ठ्याऐंशी मार्क आहे मॅथ्स सायन्समध्ये आणि टी ई टी पेपर टूमध्ये सत्याऐंशी मार्क्स आहेत. म्हणजे कॅटेगरीमधून मी टी ई टी आणि सी टी ई टी दोन्ही क्वालिफाय आहेत.
पण त्यावेळेस मी या गोष्टीकडे लक्ष दिले नाही की आपल्याला जर पुढे ओपन क्रायटेरियामधून जर फाईट करायचं असेल, कॉम्पिटिशन करायची असेल तर आपल्याला टी ई टी किंवा सी टी ई टीमध्ये सुद्धा साठ टक्के मार्क्स म्हणजे ओपनचा क्रायटेरिया आपल्याला क्रॅक करावा लागेल. या गोष्टीवर मी लक्ष दिलं नाही आणि त्यावेळी कोणी सांगितलंसुद्धा नाही मित्रांनो. म्हणजे त्यावेळी हे कोणाच्या ध्यानीमध्येच नव्हतं की सरकार असा सुद्धा काही नियम लावेल पंचावन्न टक्के साठ टक्क्याचा की ज्यांना ओपनमधून निवड पाहिजे असेल, ओपन कॅटेगरीमधून निवड पाहिजे असेल त्यांना सी टी ई टी किंवा टी ई टीमध्ये साठ टक्के मार्क्स असणे आवश्यक आहे, म्हणजे नव्वद मार्क्स किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स. असं जर माहीत असतं मित्रांनो तर दोन हजार बावीसची जी C T C T E T होती, डिसेंबरमध्ये झाली होती, ती मी दिली असती आणि त्यामध्ये नाईंटी प्लस मार्क्स कसेही स्कोअर केले असते अभ्यास करून आणि ओपनमधून सिलेक्शन झालं असतं माझं आणि यवतमाळ जिल्ह्यात मी लागलो असतो स्वतःच्या जिल्ह्यात, जे की जे की मला अपेक्षित होतं. खूप अपेक्षा होती मला यवतमाळ जिल्ह्यात माझ्या जिल्ह्यात लागण्याची, पण नाही होऊ शकलं सरकारच्या ऐनवेळीच्या निर्णयामुळे. म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये ओपन कॅटेगरीची एकही सॉरी ओ बी सीची एकही जागा नव्हती मित्रांनो. म्हणजे निवड होणे होते ओपन कॅटेगरीमधूनच आणि मला मार्क्स चांगले होते टेट एक्झाममध्ये, टी ए आय टीमध्ये एकशे चोवीस मार्क्स होते मला ओपन ओ बी सीमधून आणि माझी निवड सहज यवतमाळ जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदच्या एखाद्या शाळेवर सहा ते आठ गणित विज्ञान विषयासाठी होऊ शकली असती, कारण मेरिटसुद्धा बरंच खाली गेलं. एकशे बहुतेक ओ बी सीचं मेरिट एकशे सोळा की त्याच्यासुद्धा खाली गेलेलं होतं. तर मला एकशे चोवीस मार्क्स होते आणि माझं क्वालिफिकेशनसुद्धा चांगलं होतं, M S C maths, B Ed, वयसुद्धा जास्त झालेलं आहे, म्हणजे वयानुसारसुद्धा मी ज्येष्ठ होतो. तर सर्व गोष्टी जोडून सहज मी यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये लागू शकलो असतो, पण मला सी टी ई टी किंवा टी ई टीमध्ये साठ टक्के गुण नसल्यामुळे मला चांगले मार्क्स असूनसुद्धा ओपन कॅटेगरीमधून माझी निवड होऊ शकली नाही आणि मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये लागू शकलो नाही. तर नेक्स्ट प्रिफरन्स होता माझा नांदेड महानगरपालिका ओ बी सीमधून, ओ बी सी कॅटेगरीमधून मी सी प्रिफरन्स दिला होता. म्हणजे कॅटेगरी जागा किती आहे माहीत नव्हत्या, पण मी प्रिफरन्स त्यानंतरचा नांदेड महानगरपालिका दिला होता. नांदेड महानगरपालिकामध्ये ओ बी सीची जागा होती आणि तिथे माझं सिलेक्शन होऊन गेलं. तर जॉब लागली याचा तर खूप आनंद आहेच आणि सहावी ते आठवी गणित विज्ञान विषय भेटला त्याचासुद्धा खूप आनंद आहे. पण मनात एक दुःख आहेच की चांगले मार्क्स असूनसुद्धा स्वतःच्या जिल्ह्यापासून खूप दूर जावं लागलं. आणि जे माझे मित्र आहेत माझ्यापेक्षा कमी मार्क्स असूनसुद्धा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये लागले. आता ते जिल ते नोकरीला लागले याचा मला आनंदच आहे, चांगली गोष्ट आहे, सर्वांना जॉब मिळाली.
पण स्वतःबद्दलही थोडं वाटते की असते मला नव्वदपेक्षा जास्त मार्क्स सी टी टी किंवा टी ई टीमध्ये तर मी सुद्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये लागू शकलो असतो. ही एक खंत राहीलच मनात नेहमी. आणि बघू पुढे. सहजच तुमच्यासोबत बोलायचं म्हणून एक व्हिडिओ बनवत आहे मी. तर आपल्या सर्वांना आपला जर आपल्याला टी ई टीची तयारी करायची असेल तर मी व्हिडिओ टाकणार आहे, लवकरच चालू करणार आहे. तुम्हाला सांगितलं होतं की मी टी ई टीचे व्हिडिओ सुरू करणार आहे, पण तब्येत बरोबर नसल्यामुळे ते शक्य झालं नाही आणि शाळेतसुद्धा खूप कामं लागले होते, त्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. आता तब्येतीमध्ये थोडी सुधारणा झाली आहे माझ्या, आता लवकरच व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे मी. तर असेच चॅनलसोबत जोडून राहा, लवकरच आपण व्हिडिओ चालू करू. टी ई टीचे गणित, विज्ञान, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र या सर्व विषयांचे लेक्चर्स आणि प्रॅक्टिस सेशनसुद्धा आपण घेणार आहोत. तर चॅनलसोबत जुळून राहा आणि मी सांगतो तसा अभ्यास करा. तुम्हाला हमखास तुम्ही टी ई टीमध्ये चांगल्या मार्क्सनी पास व्हाल, क्वालिफाय व्हाल, नव्वदपेक्षा जास्त मार्क्सनी क्वालिफाय व्हाल, ही गॅरंटी मी देतो. जसं मी सांगतो तसं तुम्ही अभ्यास करा, कारण टी ई टीमध्ये बरेच प्रश्न रिपीट होत असतात मित्रांनो. गणितमध्ये तर खूप सारे प्रश्न रिपीट होतात, फक्त संख्या बदलतात, टाईप तोच राहतो. विज्ञानमध्ये बरेच प्रश्न, चार ते पाच प्रश्न रिपीट होतातच. आणि एवढा काही हार्ड पेपर नसतो, पेपर खूप इझी असतो. सर्वजण सोबत राहा, सोबत अभ्यास करू. मी सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नाही नवीन नवीन व्हिडिओज, आता जसे मी व्हिडिओ टाकत जाणार तसे नोटिफिकेशन तुम्हाला मिळालं पाहिजे, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि ते जे बाजूला घंटा दिसतो त्यावर क्लिक करून ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे जसा मी व्हिडिओ टाकेल तसं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. ठीक आहे, तर बस एवढंच बोलायचं होतं मला मनातल्या गोष्टी. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good bye and take care of yourself.